नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, आपण या ठिकाणी anganwadi mukhysevika या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये माहिती पाहतो आहोत आणि त्याच्यामध्ये अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रमामध्ये आपल्याला समान अभ्यासक्रम पाहायला मिळतो. म्हणजे अंतर्गत भरती प्रक्रिया असो किंवा सरळ सेवा भरती प्रक्रिया असो, याच्याबाबत जेव्हा आपण अभ्यासक्रम पाहतो त्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये साम्य असलेलं पाहायला मिळतं, समानच अभ्यासक्रम असलेला पाहायला मिळतो आहे. मग अभ्यासक्रम समान आहे तर या भरती प्रक्रिया वेगळ्या पद्धतीनं का राबवल्या जात आहेत? तर लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये चेंजेस आहेत, प्रश्नांच्या फॉर्मॅटमध्ये चेंजेस आहेत आणि अभ्यासक्रमामध्ये काही पॉईंटसुद्धा बदल असलेले तुम्हाला पाहायला मिळतात. अभ्यासक्रमाचे पॉईंट तर या ठिकाणी बदल असणार आहेत ते तुम्हाला स्पष्टपणे जाणवतील, पण प्रश्नपत्रिकांमध्ये प्रश्न विचारण्याची जी काही पद्धत आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बदल असलेला लक्षात येऊन जातो आहे. आणि तो बदल नेमका काय आहे तोच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यास शेवटी लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत, सगळ्या तुमच्या ग्रुपपर्यंत याची लिंक शेअर करायला विसरायचं नाहीये. यापूर्वीच्या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की अंतर्गत भरती प्रक्रिया आणि सरळ सेवा भरती प्रक्रिया ही दोन्ही परीक्षा कोणाला देता येतात. आज आपण पाहणार आहोत अभ्यासक्रम नेमका काय आहे आणि प्रश्नपत्रिकेमध्ये काय आपल्याला या ठिकाणी वेगळेपण पाहायला मिळतं असतं. <clears throat> ठीक आहे, सुरुवातीला आपण काय करूया तर या ठिकाणी अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम जाणून घेऊया नेमका काय आहे. ठीक आहे, अभ्यासक्रम इथं अंतर्गत भरती प्रक्रिया. ठीक आहे, अंतर्गतचा आपण अभ्यासक्रम सुरुवातीला काय करूया जाणून घेऊया, कोणते कोणते विषय याच्यामध्ये समाविष्ट असतात. बघा, या ठिकाणी मराठी असणार आहे. ठीक आहे, नंतर जर बघितलं तर इंग्रजी हा विषय असणार आहे. नंतर जर बघितलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे कोणता, तर इथं जीके सामान्य ज्ञान आपण म्हणतोय. ठीक आहे, जीकेचा हा विषय असणार आहे. नंतर याच्याच मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय गणित बुद्धिमत्ता. ठीक आहे, गणित आणि बुद्धिमत्ता हा सुद्धा विषय याच्यामध्ये आहे. आणि नंतर जो याच्यानंतर असणारा विषय आहे तो म्हणजे साधारणतः लक्षात ठेवा icds योजना व कायदे. ठीक आहे, हे विषय याच्यामध्ये इन्क्लूड असलेले आपल्याला पाहायला मिळतात. मग आता लक्षात घ्या, या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला गोष्ट लक्षात येऊन जाईल की आता यांचं वेटेज कसं आहे. ठीक आहे, वेटेज जर पाहिलं तर icds योजना आणि कायदे याच्याबरोबर पोषण अभियान सुद्धा येतं. ठीक आहे, पोषण अभियान याच्यामध्ये येतं आणि याच्यामध्ये या ठिकाणी याचं वेटेज आहे 30 प्रश्नांचं. ठीक आहे, मग आता इथं बघा, इथं जर बघितलं तर गणित बुद्धिमत्ता हा 20 प्रश्नांसाठी येतो, जीके जर बघितलं या ठिकाणी पुन्हा एकदा 20 प्रश्नांसाठी येतो, इंग्रजी या ठिकाणी 10 प्रश्नांसाठी आणि मराठी सुद्धा या ठिकाणी 20 प्रश्नांसाठी. इथं जर बघितलं या ठिकाणी 20 20 20 60, ठीक आहे, 30 हे आणि 10 इंग्रजीचे, असे एकंदरीत किती प्रश्न झाले तर इथं 100 प्रश्न या ठिकाणी होतात, 100 प्रश्न आणि 200 गुण. ठीक आहे, असं हे झालं एकदम व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी अंतर्गतच्या अभ्यासक्रमाचं विवरण. आता याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल सरळ सेवा. ठीक आहे, सरळ सेवा, सरळ सेवामध्ये कोणते विषय असणार आहेत तर लक्षात ठेवा, पुन्हा एकदा मराठी आहे, नंतर जर बघितलं इंग्रजी आहे, इंग्रजी नंतर GK आहे. ठीक आहे, याला सामान्य ज्ञान आपण म्हणतोय. याच्यानंतर असणारा जो विषय आहे तो कोणता आहे तर गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्ता. त्याच्यानंतर येणारा विषय आहे तो म्हणजे लक्षात ठेवायचं ICDS योजना व कायदे, पोषण अभियान, पोषण अभियान. आता इथं जर बघितलं आणि शेवटी नव्यानं समाविष्ट असणारा जो विषय आहे तो म्हणजे कोणता तर संगणक. ठीक आहे, संगणक ज्ञान. आता यामध्ये यांचं विवरण कसं असणार आहे, वेटेज कसं असणार आहे. ठीक आहे, मराठी जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय 10 प्रश्न मराठीचे असतात, इंग्रजीचे 10 प्रश्न आहेत. GK जर बघितला तर या ठिकाणी तुम्हाला 20 प्रश्नांसाठी विचारला जातोय. त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता सुद्धा बघितला या ठिकाणी 20 प्रश्न आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर ICDS योजना व कायदे या ठिकाणी 20 प्रश्न, पोषण अभियानसाठी 10 प्रश्न आणि संगणक ज्ञान याच्यावरती या ठिकाणी 10 प्रश्न इथं असलेले आपल्याला पाहायला मिळतात. बघा या ठिकाणी जर बघितलं 10, 20, 30, 40, त्याच्यानंतर बघितलं या ठिकाणी हे 20, हे 20 आणि हे 20 असे एकूण किती झाले 100 प्रश्न, बरोबर, 100 प्रश्न आणि 200 गुण इथं तुम्हाला पाहायला मिळतात. मग फरक नेमका काय आहे? प्रश्न विचारत असताना प्रश्नांची पातळी जर बघितली तर या ठिकाणी जेव्हा आपण हे विषय पाहतोय त्यामध्ये या ठिकाणी ICDS योजना व कायदे जे आहेत हे समान प्रमाणामध्ये या ठिकाणी विचारले जातील. पण बाकी जेव्हा आपण अंतर्गत भरती प्रक्रिया म्हणतोय याच्यामध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांचा जो दर्जा असणार आहे कोणत्या विषयाच्या बाबत, मराठी, इंग्रजी, GK आणि गणित बुद्धिमत्ता, हा कसा असणार आहे, अत्यंत सोप्या स्वरूपाचा असणार आहे. आणि हे प्रश्न कसे असणार आहेत रे तर मध्यम स्वरूपाचे असणार आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचे, मध्यम स्वरूपाचे असतील. त्याच्यानंतर या ठिकाणी हा बेसिकली फरक जेव्हा आपण सरळ सेवेमध्ये बघतोय तर या ठिकाणी जेव्हा प्रश्न विचारले जातात तर या चार विषयाचे जे काही प्रश्न असतात ते जर बघितले तर मध्यम ते अवघड, मध्यम ते अवघड पर्यंत या ठिकाणी इथं विचारले जातात. सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये ICDS हा मध्यम स्वरूपाचाच विचारला जातो आणि संगणक म्हणजे ICDS आणि पोषण अभियान सुद्धा आणि संगणक सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जवळपास सोपा ते मध्यम अशा प्रकारचा या ठिकाणी संगणक तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जात असतं. हा बेसिकली फरक प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतोय. आणखीन दुसरा फरक कोणता आहे तर सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये आपल्याला नकारात्मक ठीक आहे, नकारात्मक गुण पद्धती असलेली लक्षात येऊन जाते. तर या ठिकाणी तुमची जी काही अंतर्गत भरती प्रक्रिया आहे, अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये नकारात्मक गुण पद्धती असणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी हे तुम्हाला ही माहिती पाहायला मिळते आहे. याच्यामध्ये एवढी ही सफिशियंट अभ्यासक्रमाच्या बाबत साम्यता आणि फरक हा तुम्हाला इथं पाहायला मिळतो. याच्या व्यतिरिक्त वेगळा फरक असा पाहायला मिळणार नाहीये. इथं कॉम्प्युटर असत नाहीये बघा. कॉम्प्युटरसाठी जे काही एक्स्ट्राचे 10 प्रश्न होते ते आपण इथं काय केले तर मराठीला त्यांनी ऍड करून दिलेले आहेत. आणि अशाच पद्धतीनं हा अभ्यासक्रम तुमच्या समोर असलेला लक्षात येऊन जातोय. हा इथं मराठीला 10 आहेत आणि संगणकला सुद्धा 10 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. अशा पद्धतीने हे साम्य आणि फरक इथं तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, मग आजच्या या सेशनच्या माध्यमातून नक्की ही माहिती कशी वाटली आणि जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि बॅच जी आपली बॅच आहे, पुन्हा एकदा सांगतो, anganwadi mukhysevika अंतर्गत असो किंवा सरळ सेवा असो, याची ही बॅच आपण या ठिकाणी काय केली, सुरुवात केलेली आहे. याची मूळ फीस 2499 रुपये आहे, पण तुम्हाला 15 ऑगस्ट पर्यंत जर ज्यांनी बॅच घेतली तर ही 1999 रुपयामध्येच तुम्हाला उपलब्ध असणार आहे. हे तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. बॅच लवकरात लवकर Join करून घ्या आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करायला विसरू नका. अशी संधी पुन्हा येत नाही. जाहिरात ही प्रत्येक वर्षी येत नसते, पण मागच्या वर्षी आणि या वर्षी सलग ही जाहिरात येऊ घातलेली आहे. पुढे 5-5 6-6 वर्ष भरती प्रक्रिया होणार नाही, आपण एजबार होणार आहोत. अशा परिस्थितीमध्ये आपलं कर्तव्य आहे की मिळालेली सोनं संधी जी आहे त्याचं सोनं करणं आणि सोनं संधीचं सुद्धा करायचं आहे आणि त्या संधीतून आपल्या जीवनाचं सुद्धा सोनं या ठिकाणी होणार आहे. महिलांसाठी सर्वोत्तम पद आहे, सर्वोत्तम नोकरी असलेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सेवेला विराम देतो. Thank you so much, all the best all of you.